लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनल मार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी तळ्याच्या एकदम बाजूला असलेली आणि मेन रोड पासून फक्त दोनशे मीटर आतमध्ये असलेली साडेतीन एकर जमीन विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आता आपण सध्या कळंब रोडवर भुईसमुद्रा या गावाच्या जवळ उभे आहेत. या ठिकाणापासून भुईसमुद्रा गाव हे समोर दोनशे ते तीनशे मीटर पुढे आहे. लातूरवरून जेव्हा आपण कळंब रोडनी भुईसमुद्रा गावाकडे जातात तेव्हा भुईसमुद्रा गावाच्या अलीकडे दोनशे मीटर अंतरावर यश अगरबत्ती नावाचे हे आपण या ठिकाणी बोर्ड पाहू शकता. या बोर्डच्या एकदम समोरच्या बाजूने जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्रॉपर्टीच्या समोर जाणारा रस्ता आहे. हा रस्ता डायरेक्ट आपल्या जमिनीकडे जातो. कळंब रोड पासून या कच्च्या रस्त्याने आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला सुंदर असे तळे पाहू शकतात. तळ्याच्या एकदम पाठीमागच्या बाजूला आपण कळंब रोडवरील जाणारी वाहने सुद्धा पाहू शकतात आणि या तळ्याच्या एकदम बाजूलाच ही ऊसाची जमीन आपण पाहू शकतात. ही जमीन आपल्याकडे विक्रीसाठी आली आहे. या जमिनीमध्ये अर्धा ऊस आहे आणि अर्धी काळी मातीची जमीन आहे. आता याच्यामध्ये डबल पेरणी केली जाईल. ही जमीन पूर्णपणे पाण्याची जमीन आहे. या जमिनीमध्ये आपण भविष्यामध्ये बोरवेल किंवा विहीर सुद्धा पाडून या ठिकाणी भरपूर पाणी करू शकता. ही जमीन किती सुपीक आणि किती बागायती आहे हे समोरच्या ऊसावरूनच आपल्याला लक्षात येते. या जमिनीच्या एकदम समोरच्या बाजूला लाईटचे पोल सुद्धा आहेत. या ऊसाच्या एकदम बाजूला जी काळी जमीन दिसत आहे ही सुद्धा जमीन आपल्याकडे विक्रीसाठी आहे. या साडेतीन एकर जमिनीमध्ये अर्धा ऊस आहे आणि अर्धी ही काळी जमीन आहे. या ठिकाणी लगेच पेरणी सुद्धा केली जाणार आहे. ही जमीन पूर्णपणे काळ्या मातीची जमीन असून पूर्णपणे जमीन सुद्धा प्लेन आहे. ही जमीन किती सुपीक आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणच्या जमिनीतील आपण एक ऊस सुद्धा किती उंच आहे ते पाहू शकतात. ही जमीन लातूर पासून अंदाजे बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे. या जमिनीची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत, त्यामुळे ही जमीन आपण लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका, कारण इतकी स्वस्त, इतकी चांगली, तळ्याच्या बाजूची आणि मेन रोड पासून एकदम जवळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लातूर पासून सुद्धा एकदम जवळ असलेली जमीन आपल्याला संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. समोरचे जे झाडे दिसत आहेत त्याच्या सुद्धा पलीकडे ही जमीन आहे. या जमिनीच्या अधिक माहितीसाठी जमीन मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या जमिनीचे गुगल लोकेशन आणि या जमिनीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आपण अधिक माहिती घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला ही जमीन पाहिजे नसेल आणि तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना पाहिजे असेल तर त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करून पुण्याचं काम करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.